गुड मॉर्निंग भावा बहिणीनो, गुड मॉर्निंग म्हणलं. अहो शुभ सकाळ, राम राम, नमस्कार, जय भीम, जय संविधान. अजून बस झाला आता. <laughs> आता झोपायचं आहे. हा ठसका झालाय व जराशी रात्रीची भाजी होती ती तव्यात टाकली होती. <laughs> हां हां जराशी ठसका झाला या. झालाय स्वयंपाक पाणी सगळं आता. म्हणजे सकाळी लवकर उठावं लागतं या. हां सकाळी कुणाला उठ वाटतंय पण उठावंच लागतं या. सहा वाजता बस जाते या कंपनीची, नवऱ्याची बस गेली की बघ गेलं बोंबलत सगळं. मग तन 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 करतं या तणक्या. हां त्याच्यानं सकाळची तेवढी काळजी घ्यावं लागते या. पुन्हा काय असं झोपायचं, गप्पा गोष्टी करायच्या. हं झालं आहे आता सगळं, चहा पाणी, हागणं मुतणं. आता मस्त बारा वाजूस तर बघा आता झोपले की बारा एक वाजताच उठते या. मग तिथून पुढे बारा एक वाजता उठायचं आणि कपडे धुणं, म्हणजे कपडे आंघोळ करायचं आणि पुन्हा व्हिडिओ काढायचा. अजून दिवस कुठं जातं आहे ती कळत सुद्धा नाही. कळलं का? म्हणजे दिवसभर दिवसभर मी घरी असते, तुम्हाला सांगते मी बरं का. दिवसभर घरी असते ना तर माझे कामं काय आहेत, सकाळी लवकर उठायचं, जेवण बनवायचं आणि वाटं लावायचं नवऱ्याला. पुन्हा राहतात मुलं, मग दोन मुलं, एक घरीच काम करते, एक बाहेर जाते कामाला. मग त्याची तयारीला लागायचं. चुकलं चुकलं मधात झोपायचं असतंय की असं. हां म्हणजे ते गेले सकाळी, नवऱ्याला वाटं लावलं की मग झोपते या. झोपायचं मग बारा वाजता एक पोरगं बाहेरचं बाहेर जातं आहे कामाला बारा वाजता, बारा एक वाजता. मग ते आंघोळ बिंघोळ करते, त्याला जेवण बिवण द्यायचं.
त्याच्या जायच्या टायमापुरतं समजा झोपायचं. हां, मग त्याला जेवण देता देताच घरी जे काम करतं आहे का त्याचं बाराला काम चालू होतं आहे, करेक्ट बाराला, आणि संध्याकाळी नऊला संपत आहे. तर मग त्यालाही जेवण द्यायचं, ह्यालाही जेवण द्यायचं, म्हणजे त्याची तयारी करायची. आणि मग त्याची तयारी झाली की थोडा फोन बघायचा आणि मग माझी करायची तयारी. माझी काय धुणं धुवून टाकायचं, आंघोळ केली तर करायची. हां, रोज रोज आंघोळ काय करायची या, माणूस म्हातारा होतंय लवकर. अहो किती धगत आहे आमच्या इकडं, लय धगत आहे. झोपेतून आता उठलं की आंघोळ करावं वाटते या. आंघोळ धुणं आणि मग भाकर खाणं, आणि भाकर खाल्ली की पुन्हा झोपायचं. म्हणजे सुधरच घडत नाही. जेवण झालं ना फोन बघत बसते जराशी, ते फोन बघत बघतच पुन्हा झोप लागत या. मग झोप लागत या तर पुन्हा मग आला फोन कोणाचा तर उठायचं, पोरीचा बहिणीचा. नाही तर मग संध्याकाळी सहा वाजता करेक्ट फोन येतं आहे, म्हणजे येतं आहे माझ्या नवऱ्याचा. इथं नाक्यावर उतरल्यावर काय आणायचं आहे काय नाही, म्हणजे रोज भाजीपाला काय दुकानचं चुकल्यालं उकल्यालं लागणारी गोष्ट त्याच्यासाठी. म्हणजे आम्ही गावात राहतो लांब, आणि दुकानं फिकानं तिकडं आहेत रोडला पलीकडं. तर मग ते आपल्या गावाकडं कसं असतंय बघा, दुकानाला जायचं तसं नाही, बाहेर जावं लागतंय मग, म्हणजे जरा पलीकडं. आणि मी तर घराच्या बाहेर निघत नाही, पायरीसुद्धा खाली उतरत नाही. पाणी तेवढं आणि ते हांडा बाटल्या भरून आणि ते संध्याकाळी आणि ते पायरीलाच आहे की नळ आमच्या पियाच्या पाण्याचा, बाहेर जाण्याचा संबंधच येत नाही. हां, मग तेच आणि ते येता येता मग फोन केला की मग उठायचं आणि मग बडबड करायचं, असं व्हिडिओ एखादा काढून टाकायचा व हो. मग दुपारून नाही झोपली की मग ती तशी बोलते काय बी फनकाल्यावानी. व्हिडिओ टाकते व लांबलचक. हां, कवर बी बघा आणि कवर बी ऐका मग, कारण की मीच कवर बी बोलते पुन्हा कॅमेरा ऑन करून. आणि तिकडे इंस्टाग्रामवर बी काढावं लागतं की व्हिडिओ का बाबा.
कवा बावा काढीते आता, पहिल्यासारखं नाही काढीत. हं. कवा बावा काढीते इंस्टाग्रामवर. ते फेसबुक माझं सगळं सक्सेस आहे, पण तिकडं ते डॉलर आणि ते कसं ब कसं बनवायचं असतं आणि ते रील व्हायरल करायची, लांबवर पोहोचायची, ही काहीच पता नाही. हां, नाहीतर माझी तिकडं सबस्क्रायबर किती चौदा हजार होती, चौदा हजार चौदा हजार होती बरं का. तर मला काय माहिती नसल्यामुळं मी काय केलं, मी म्हणलं माय म्हणलं हे मला रिक्वेस्टच पाठवायलीत काय की मला ॲड कर म्हणून. त्यानं मला केलं आहे तेव्हा मी त्याला करीते असं समजिलं आणि कचा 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 नुसतं दोन तास त्याच्यातच म्या घालवली आणि सगळ्याला म्हणजे डिलीट करून टाकलं. माझे सबस्क्रायबर असतात का त्याला काढून टाकलं. बाई डायरेक्ट आठ हजार झाले. तेवढे मी हे केले, आठ हजार झाले बरं का. माहीत नाही काय सगळेच करणार होते का काय की, पण पुन्हा मग मला सांगितलं तुझ्या आय डीवरले सबस्क्रायबर कमी एवढे कसे काय झाले, फेक होते का काय. माय म्हणलं कमी झालेत होय, माया हातानं मी केले तर मग ते आता मला वाटायलं की मी बी ह्याला करायले, मला जसं त्यानं सबस्क्रायबर केलं आहे तसं. आज असा घोळ झाला. झाले आठच हजार, मग काय करावा. मग आठ हजारावरले नऊ हजारावर आलेत बघा आता. हां, पण तिकडं डॉलर बनायला तेवढे नऊ हजार भरपूर झाले म्हणा. जाऊ द्या माय, कसं आहे आणि कसं नाही काय माहिती नाही, येत नाही आपलं. आता झोपते मी आता, जाऊ द्या. हां, पुन्हा बनवते एक मस्त व्हिडिओ, काहीतरी आणते की काहीतरी नसतंय आपलं, धमाकेदार असतंय, धमाकेदार. लय असत्यात आयुष्यात गोष्टी, छोटं आयुष्य आहे मग तर लय काही न काही घडत आहे, आहे का नाही. चला बाय, गुड नाईट.